ही अशी सांगलीची डाळ आणि इंद्रायणी भात तुम्ही कधी खाल्लाय का हो? चला, नसेल ना खाल्ला तर चला नक्कीच मग ही रेसिपी बघा. खूप मस्त आहे, भन्नाट, वेगळी थोडीशी आणि चवीला पण अप्रतिम. तर चला, एक वाटी डाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून कुकरमध्ये. आता त्यात टाकलेला आहे एक तांब्या पाणी टाकलेलं आहे, मोठा एक टॅमॅटो चिरून टाकलेला आहे, सोबतच थोडीशी कोथिंबीर, जिरे, हळद आणि मीठ आणि 4 चमचे टाकलेले आहे कांदा लसूण मसाला. खूप छान लागते, एकदा तुम्ही नक्की ही रेसिपी बघून बनवून पहा. सगळे मसाले टाकून झालेले आहेत. आता थोडंसं तेल टाकलेलं आहे म्हणजे आपली डाळ लवकर शिजेल. सांगलीला खूप प्रसिद्ध आहे. चला, तुम्ही ज्यांनी जर ही डाळ खाल्ली असेल त्यांनी लगेच कमेंटमध्ये सांगा आणि नसेल खाल्ली तर एकदा ट्राय करून पहा रेसिपी ही. खूप छान टेस्टी लागते. जे डाळ खाणार नाही ते पण आवडीने खातील, डाळ भात आवर्जून खातील. खूप छान रेसिपी आहे, मस्त. तर हे सगळं साहित्य झालेलं आहे मिक्स करून. तर आता घेते कुकर लावून. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल तरच तुम्हाला कळेल की कशी बनवलेली आहे. खूप टेस्टी ही डाळ, सांगलीची फेमस डाळ आणि भात खूप छान लागते चवीला. त्यासोबत लोणचं, पापड. चला, साईडला लावलेला आहे कुकर. तर आता इकडं घेत आहे मी लसूण सोलून घेते. मस्त छान भरपूर लसूण सोलून घ्यायचा, म्हणजे ह्याला टेस्ट लसणानेच लागतो. लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. तर 2 गड्ड्या लसूण सोलून घेतलेला आहे मी. आता हे खलबत्त्यामध्ये थोडंसं आबडधोबडच वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. आणि थोडे वेगळ्या पद्धतीनं केले ना आपल्या घरचे 4 घास जास्त खाऊ शकतात. आवडत नाही ज्यांना रोज रोज तेच तेच सारखं वरण भात वरण भात, ती टेस्ट खाऊन थोडंसं वेगळं वाटतं. थोडी वेगळी भाजी, ते भाजीची चव लागली ना थोडंसं 2 घास एक्स्ट्रा खातं माणूस. त्यामुळे थोडंसं वेगवेगळं रोज वेगवेगळी रेसिपी बनवून पाहायची. चला, लसूण पण बोलत बोलत झालेला आहे चिरून. खलबत्त्यामधला टेस्ट खूपच छान लागते खलबत्त्यात पाट्यावर वाटलेलं. चला, कढीपत्ता पण घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी डाळीत पण टाकलेली आहे आणि ह्याच्यात पण घेतलेली आहे चिरून. आपली डाळ पण खूप छान शिजून झालेली आहे, सगळं एकत्र शिजलेलं आहे, टॅमॅटो वगैरे एकदम बारीक झालेला आहे. चला, आता फोडणीचं साहित्य घेऊ. गॅस पेटवलेला आहे, त्यावरती ठेवलेली आहे कढई, छान तापलेली आहे कढई. तर त्यात टाकलेलं आहे तेल, 3-4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत होऊन द्यायचं.
छान मोहऱ्या पण फुटत आहेत आणि जिरे पण टाकलेले आहेत 1 चमचा. जिरे मोहरीची फोडणी खूप टेस्ट लागते. दुसरं काही नसेल तर चालते, लसूण जिरे मोहरी जरी झाली ना तर आपल्या भाज्या खूप टेस्टी लागतात. आणि लसूण पण भरपूर प्रमाणात वापरलेला आहे. लसूण पण झालेला आहे मस्त लालसर. त्यात टाकलेला आहे कढीपत्ता. हलवून घ्यायचं आणि थोडंसं लालसर रंगावर होऊन द्यायचं. चला, त्यात टाकलेली आहे 1 चमचा लाल मिरची पावडर. आता सगळं एकत्र हलवून घेतलेलं आहे. आता त्यात टाकणार आहे थोडीशी डाळ, म्हणजे आपले जे मसाले लसूण वगैरे आहे ते छान डाळीमध्ये एकत्र होऊन जाईल. पहा, मस्त अशी शिजलेली आहे आणि थोडीशी आपल्याला भाताला जशी लागेल त्याप्रमाणे केलेला आहे. पोळीसोबत खायची असेल थोडीशी घट्ट पण करू शकता. बघा, खूप भन्नाट झालेली आहे. तर चला, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला, अशी छान रेसिपी बनवून पहा, सांगली फेमस डाळ आणि भात खूप छान. याच्यासोबत तूप, लोणचं, पापड अप्रतिम आहे. चला, एकदा नक्की ही रेसिपी बनवून पहा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा. तर चला, खा असं मस्त गरमागरम खा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.